परभणीमध्ये ज्या घटना झाली कोंबेन ऑपरेशन करण्यात आलं हा सर्व समाजाचा काय गुन्हा होता एवढा मोठा की तुम्ही समाजांना कोंबिन ऑपरेशन करून एवढं मारण्यात आले जीवे मारण्यात आले परंतु आमच्या महिलांना तुम्ही महिलांना सुद्धा मारलेला आहे त्या महिलांचा काय दोष होता त्या महिलांनी काय केलं होतं एवढं की तुम्ही महिलांवर हात उचलला मग ते पोलीस होते है? काय जे तुमचं कट रचलेलं होतं ते घ्या की तुम्ही महिलांना एवढं मारहाण केलेत महिलांना साधी जर काय घटना झाली तर तुम्हाला तुमच्या तुम्हा पोलिसांना महिला घेऊनच त्यांना अटक करावं लागतं परंतु तुम्ही अशा महिलांना मारलात की ते दोन तीन दिवस ऍडमिट आहेत आयसीयू मध्ये त्यांचं सुद्धा काय सांगता का येणार नाही महिलावर तुम्ही अन्य अत्याचार करता म्हणल्यावर हे महाराष्ट्रात तर नाही तर संपूर्ण भारताला काळीमा फसण्याचं काम पोलीस प्रशासनाने केलेलं आहे परंतु या सरकारने त्याची दखल घेतली पाहिजे नाहीतर आमचाही तो जीव गेला तरी चालेल परंतु आम्ही हे आंदोलन चालूच ठेवणार आज या ठिकाणी परभी परभणी शहरामध्ये झालेला अमानुष लाठीचार्ज आणि त्या लाठीचार्ज मध्ये पोलीस कस्टडी मध्ये आमचा समाज बांधव शहीद सोमनाथ सूर्यवंशी जे गुंड प्रवृत्तीच्या पोलिसांनी त्याला हालहाल हाल करून मार करून मारहाण करून त्याचा जीव घेतला आज हे प्रशासन गाफील झालेलं आहे महत्वाचं सांगायचं म्हटलं तर या प्रशासनाला शासनाची मुख अनुमती आहे की काय हा एक संभ्रम या ठिकाणी समाजामध्ये निर्माण झालेला आहे म्हणून आज सोलापुरातील अन्याय अत्याचार युवा कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशीला आदरांजली वाहण्याचं काम या मुकमोर्चे आणि अर्ध नग्न या व्यवस्थेला अर्धनग्न करण्यासाठी हे अर्धनग्न आंदोलन होतं तुम्ही बघू शकता की इथे उभारलेल्या प्रत्येक सोमनाथ सूर्यवंशीच्या अंगावर ते व्रण आहेत जे जाती व्यवस्थेने आमच्यावर माजवलेले आहेत ज्या जातीय व्यवस्थेची पाठराखण हे शासन आणि हे प्रशासन करतय आणि या प्रशासनाला हाती धरून पोलिसांना समोर करून इथल्या आंबेडकर वादांचा जीव मारण्याचा प्रयत्न करतोय त्यांचा या ठिकाणी धिक्कार करण्यासाठी इथे जमलेला समस्त सोलापुरातील तरुण आहे आणि मी या ठिकाणी एवढंच सांगतो की हा ही आमची शांतता हा आमचा मोर्चा हा तुम्हाला विचलित करण्यासाठी नाही तर तुमचं डोकं भांडावर आणण्यासाठी होता ही चुप्पी आहे ती लवकर तुटली तर त्याच त्याचं नुकसान सरकारला प्रशासनाला शासनाला भोगावं लागेल म्हणून एवढंच बोलतो त्यानंतर त्या ठिकाणी जे आंबेडकरी चळवळीतील विजय वाकोडे यांचं निधन झालं त्यांनाही या ठिकाणी आम्ही श्रद्धांजली वाहून हा कार्यक्रमाची समाप्ती केलेली आहे प्रशासनाला एवढाच माझा एक महत्वाचा संदेश आहे आज मुख आणि अर्धनग्न जे आंदोलन आहे जे वर्ण या समाज बांधवांच्या अंगावर आहेत ते वर्ण त्याची जखम हे मिटली जाणार नाही हे कायमस्वरूपी आमच्या लक्षात राहणार आहे आणि याचं उत्तर जशा तसं तुम्हाला मिळून जाईल माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका